वंदनीय हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी प्रत्येक मराठी माणसाच्या अंगात हिंदुत्वाची ज्वाला पेटवली. अखंड हिंदुस्थानचे ते लाडके वक्ते होते. त्यांचे ज्वलवंत हिंदुत्व आणि हिंदुत्वाचे विचार आणि त्यांचे कार्य आज सर्वांसाठीच प्रेरणादायी आणि आदर्शवत आहे. त्यांच्या विचारांचा वारसा आपण जपला पाहिजे, असे प्रतिपादन युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी केले. ते कलमठ विठ्ठल मंदिर येथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त युवासेना आयोजित जिल्हास्तरीय भव्य रांगोळी स्पर्धेच्या बक्षीस वितरण कार्यक्रमात बोलत होते.
खरं म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मदिवस हा वेगळ्या एका कार्यक्रमाने संपन्न व्हावा आणि सामाजिक उपक्रमाने संपन्न व्हावा, तसेच त्याच्यातनं काहीतरी मार्गदर्शन समाजाला मिळावं, यासाठी आम्ही हा जन्मदिवस बाळासाहेबांचा एक रांगोळी स्पर्धेच्या ह्याने निमित्तानं एक साजरा करण्याचा ठरवला आणि तो खरोखरच खूप चांगल्या प्रकारच्या रांगोळी, बाळासाहेबांचं हिंदुत्व, बाळासाहेबांनी जे जाज्वल्य हिंदुत्व या ठिकाणी कित्येक वर्ष या हिंदुत्वाबद्दल जी पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण भारतामध्ये जी चर्चा होते आणि प्रथम जे नाव येतं ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नाव येतं आणि त्या दृष्टीने ह्या रांगोळी स्पर्धेचा विषय होता आणि खरोखरच खूप चांगल्या पद्धतीने ही रांगोळी स्पर्धा संपन्न झाली आणि खूप चांगल्या प्रकारची स्पर्धा संपन्न होऊन एक वेगळी रांगोळी स्पर्धा म्हणजे बाळासाहेबांचं छायाचित्र आणि त्यांचं हिंदुत्व असं या प्रकारची रांगोळी स्पर्धा इथे संपन्न झाली आणि खूप चांगल्या प्रकारच्या रांगोळ्या या ठिकाणी स्पर्धकांनी काढलेल्या आहेत. त्या स्पर्धकांना पण मी शुभेच्छा देतो, कारण आताच थोड्याच वेळात बक्षीस वितरण समारंभ होणार आहे आणि खूप चांगल्या प्रकारच्या सर्वांनीच रांगोळी काढलेल्या आहेत. पार्टिसिपेट पण जवळजवळ बऱ्यापैकी इथे आलेल्या होत्या आणि खूप चांगल्या प्रकारची स्पर्धा ही झाली. मी स्पर्धकांना शुभेच्छा देतो, तसेच या कलमठ विभागाला पण हे करतो की त्यांनी खूप चांगल्या स्पर्धा या ठिकाणी भरवल्या आणि ही आज संपन्न होत आहे आणि ह्यातनंच एक मार्गदर्शन घेऊन या मुलांनी असेल, इथल्या कलमठ विभागाने असेल, सर्वांनी असेल, चांगल्या प्रकारची पुढच्या वेळी आणखी चांगली चांगली स्पर्धा, जसे सामाजिक उपक्रमाची स्पर्धा असतील किंवा मुलांना मार्गदर्शन करण्याची स्पर्धा असतील, अशा घ्याव्यात आणि आमचं त्यांना सर्वतोपरी मदत असेल, सर्वतोपरी आमची सहकार्य त्या ठिकाणी असेल. आमचे कन्हैया पारकर आहेत, सचिन असतील, आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यामार्फत बाळासाहेबांचे जे जे कार्यक्रम होतील त्या ठिकाणी आम्ही असू आणि त्यांना सहकार्य देऊ, अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो.
यावेळी माजी आमदार परशुराम उर्फ जीजी उपरकर, कन्हैया पारकर तालुका प्रमुख, सचिन सावंत, महिला तालुका प्रमुख वैदेही गुडेकर, विलास गुडेकर, किरण हुन्नरे, तेजस राणे, जितू कांबळी उपतालुका प्रमुख, अनुप वारंग विभाग प्रमुख, धनश्री मेस्त्री विभाग प्रमुख, धीरज मेस्त्री शहर प्रमुख कलमठ, हेलन कांबळी ग्रामपंचायत सदस्य, विठ्ठल कोरगावकर, बाबू कोरगावकर, आशिष कांबळी, आशिष मेस्त्री, प्रसाद मटकर, आदित्य पालव, तन्मय सावंत, कलाकार सदा आमडोसकर, आबा तेली, शशिकांत कांबळी, अनंत पालकर, प्रथमेश मटकर, उत्तर वर्देकर, प्रभाकर चिंदरकर, नाना नांदगावकर, विजय गोठणकर आदी उपस्थित होते. माजी आमदार परशुराम उपरकर म्हणाले, शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला समाजसेवेचे बाळकडू दिले. 80% समाजकारण, 20% राजकारण ही शिकवण दिली.
छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आपल्या सर्वांचं दैवत सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून ज्या देवालयात बसलो ते देव विठ्ठल रुक्माई आणि आपण सर्व बसलेले सर्व या गावचे नागरिक आणि छोटे असलेले शाळा सोबती, बऱ्याच वर्षांनी जुने त्यावेळी जिल्हा परिषदमध्ये असताना सहकारी म्हणून ज्यांनी मला बऱ्याच वेळा मदत केली ते सर्व माझ्या आज या ठिकाणी चेहरे समोर आलेले आहेत. जिल्हा परिषद असताना कसा जिल्हा परिषद सदस्य असतो हे आपण सर्वांनी बघितलेलं आहात. सर्व लोकांच्या संपर्कात, सर्व लोकांच्या सुखदुःखात सहभागी होणारा होता. पण नंतर तुम्ही काही लोकांनी निवडून दिले ते मात्र कामाच्या पाठी पडले. तुमच्या सुखदुःखाकडे न बघता कामाकडे होते. पण शिवसेना प्रमुखांच्या वाढदिवसानिमित्त आज हा तुम्ही कार्यक्रम घेतलेला आहे. ज्या शिवसेना प्रमुखांनी बाळकडू 80% समाजकारण, 20% राजकारण, समाजकारणातून लोकांची सेवा, लोकांचे प्रश्न, लोकांच्या अडचणी या सोडवत राहायच्या. सत्तेसाठी शिवसेना कधीच लढली नाही. सत्ता असावी सोबत म्हणून शिवसेना लढत आली, पण शिवसेना ही संघटना सातत्याने लोकांच्या असलेल्या सुखदुःखामध्ये सहभागी होऊन लोकांना जेवढ्यात जेवढं लोकांना आपल्याला मदत करता येईल, त्यांचे प्रश्न शासन दरबारी मांडून ते सोडवण्याकरता प्रयत्न केले. अशा प्रकारची शिवसेना शिवसेना प्रमुखांचे आता 100 शतक वर्ष होईल, त्या निमित्ताने आपण हा आज रांगोळीचा कार्यक्रम, चांगली बाळासाहेबांची रांगोळी काढली, त्याबद्दल मी आपल्या ह्या शाखेला, या शाखेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी धन्यवाद देतो. आणि ज्या असलेल्या तुम्ही केली धडपड करताय त्या धडपडीला मी एक शिवसैनिक म्हणून तुमच्या सोबत असेल अशा प्रकारचं अभिवचन देतो आणि या ठिकाणी थांबतो.
या आलेल्या सर्व विद्यार्थ्यांना सांगतो की आपण या रांगोळीचं रांगोळी पाहाव्यात आणि बाळासाहेबांचे जसे हिंदुत्वाचे ज्वलंत विचार होते, बाळासाहेबांचे विचार हे आपण अंगीकृत करावे आणि बाळासाहेबांचा वारसा आपल्यातूनच पुढे यावा अशी आपल्याकडून अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
यावेळी रांगोळी स्पर्धेतील प्रथम क्रमांक समीर चांदरकर, द्वितीय क्रमांक केदार टेपकर, तृतीय क्रमांक विजय मेस्त्री, उत्तेजनार्थ राम बिबेवणेकर. या विजेत्यांना माजी आमदार परशुराम उपरकर, युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक आणि मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह आणि रोख रक्कम बक्षीस देऊन गौरविण्यात आले. यावेळी कलमठ गावातील ज्येष्ठ कलाकार सदा आमडोसकर, आबा तेली, शशिकांत कांबळी, अनंत पालकर, प्रथमेश मटकर, उत्तर वर्देकर, प्रभाकर चिंदरकर, नाना नांदगावकर, विजय गोटनकर यांचा मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बहुसंख्येने शिवसैनिक, युवा सेनेचे पदाधिकारी, रांगोळी कलाकार, विद्यार्थी उपस्थित होते.
हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा
विजय असो.